प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सुमित राघवन मराठी हिंदी चित्रपटांमधला एक प्रतिभावंत कलाकार. आपल्या अभिनयानं सुमित राघवन याने अभिनय क्षेत्रात आपली अमिट अशी छाप सोडलेली आहे. सुमित राघवन याच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याची पूर्णांगिनी, त्याची पत्नी चिन्मयी सुमित राघवन या सुद्धा एक प्रतिभावंत कलाकार आहेत. त्यांनी सुद्धा अनेक मराठी चित्रपटांमध्ये, हिंदी चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. काल एका कार्यक्रमामध्ये बोलताना चिन्मयी सुमित राघवन सुमित राघवन ह्या ज्या पद्धतीनं कलाकार आहेत तशा त्या सामाजिक जाणीव असणाऱ्या एक कार्यकर्त्यासुद्धा आहे, चिंतनशील कार्यकर्ता आहे, सृजनशील कार्यकर्ते आहे, विचारशील कार्यकर्ते आहे. एका कार्यक्रमात बोलताना चिन्मयी म्हणाल्या की या देशातल्या प्रत्येक भारतीय नारीवर, प्रत्येक भारतीय महिलेवर विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाचे उपकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज या देशातली प्रत्येक महिला स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकते. हजारो वर्षांपासून ज्यांना ज्याचा श्वास कोंडलेला होता, ज्यांना श्वास घ्यायला सुद्धा मुभा नव्हती, अशा सर्व करोडो भारतीय महिलांचा श्वास हा केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज भारतातली प्रत्येक महिला आपापल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व तिनं सिद्ध केलेलं आहे. जर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आज आमच्या भारताची एकही आज आमच्या भारतातली महिला ना राष्ट्रपती बनू शकले असती, ना प्रधानमंत्री, ना साधी नगरसेवक बनू शकले असती, ना सरपंच. या बाबासाहेबांच्या उपकारामुळे आज आमच्या भारतातल्या महिलेनं यशाचं शिखर गाठलेलं आहे. या प्रत्येक भारतीय महिलांनी नमस्कार करताना जय भीम केलाच पाहिजे. होय, मी नेहमी नमस्काराबरोबर जय भीम करते, कारण ह्या जय भीम हा केवळ एक शब्द नाही, तो महामंत्र आहे, लढण्याचा महामंत्र आहे, न्यायाची गॅरंटी आहे.
इथल्या प्रत्येकाच्या सुरक्षिततेची गॅरंटी हमी देणारा शब्द, महामंत्र म्हणजे जय भीम. आणि म्हणून मी जय भीम नेहमी बोलत असते आणि इथल्या प्रत्येक भारतीय महिलेनं सुद्धा जय भीम बोललंच पाहिजे. त्यांच्या आचरणात त्यांच्या आचरणात त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बाबासाहेबांचे विचार आले पाहिजे. बाबासाहेबांमुळं आपण हे दिवस पाहतोय. बाबासाहेबांच्या त्यागामुळे आज आपण ह्या जिथं कुठं आहोत त्या बाबासाहेबांच्या त्यागामुळं आहोत, याचं भान प्रत्येक भारतीय महिलेनं ठेवलं पाहिजे असं चिन्मयी म्हणतात. अर्थात चिन्मयी यांच्या या बोलण्याचा ज्या कृतज्ञ आहेत, जे बाबासाहेबांच्या त्यागाला विसरलेले आहेत, जे बाबासाहेबांच्या त्यागाशी बेईमान केले झालेले आहेत, अशा लोकांवरती कितपत प्रभाव पडतो हे पाहूया. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.